एक राजा होता जो फक्त नऊ वर्षांचा असताना सिंहासनावर बसला आणि एकोणीसाव्या वर्षी त्याचा गूढ मृत्यू झाला. त्याचं थडगं कुणालाच सापडलं नाही आणि म्हणून त्याला सगळेजण हरवलेला राजा म्हणायचे. पण अनेक शास्त्रज्ञांनी त्यांचं थडगं शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे अतिशय गूढरित्या मृत्यू झाले. ही कोणत्या पिक्चरमधली स्टोरी नाहीये, तर इतिहासात घडलेली खरी घटना आहे. हीच गोष्ट सांगतो आजच्या या व्हिडिओमधून. तर इजिप्तमधल्या व्हॅली ऑफ किंग्समध्ये अनेक सम्राटांच्या कबरी किंवा ममीज आहेत. तिथं लपलेला खजिना आणि त्या राजांचं गूढ शोधण्याचे प्रयत्न शेकडो वर्षापासून जगातले अनेक पुरातत्ववेत्ते करतात. असाच एक राजा होता, राजा तूतनखामेन. त्याचं थडगं कुणालाच सापडलं नाही, पण एका पुरातत्व शास्त्रज्ञाने त्याचा सलग सहा वर्ष शोध घेतला आणि एकोणीसशे बावीस साली खोदकामादरम्यान त्याला जे मिळालं त्यामुळे तिथल्या इतिहासाची दिशाच बदलून गेली. त्या व्यक्तीचं नाव होतं हॉवर्ड कार्टर. एकोणीसशे सतरामध्ये ब्रिटनचे पुरातत्व शास्त्रज्ञ हॉवर्ड कार्टर आणि त्यांचा मित्र लॉर्ड कार्नरवान यांनी तिथं खोदकाम सुरू केलं. एके दिवशी त्यांचं फावडं रेतीखाली असलेल्या तळघरावर आदळलं, पण तळघरात जाण्याचा रस्ता काहीच केला सापडेना. दोन वर्षानंतर त्यांना तळघरात जाणारी एक पायरी सापडली. त्या पायऱ्यांवरून ते आतमध्ये गेले. त्यांना तिथं एक मोठं थडगं दिसलं. त्यांनी मेणबत्ती लावली आणि आजूबाजूला बघितलं आणि ते शॉक झाले, कारण सोने, दागिने आणि कलाकृतींचा इतका खजिना होता की कार्टर आणि त्यांच्या टीमला हा खजिना मोजायला दहा वर्ष लागली. तीन हजार दोनशे वर्षानंतर माणसाने या थडग्यामध्ये पहिल्यांदाच प्रवेश केला होता. नॅशनल जिओग्राफीच्या एका रिपोर्टनुसार तळघरामध्ये दोन हजारपेक्षा जास्त वस्तू होत्या. त्याच्यामध्ये कपडे, मौल्यवान दागिने, अंथरूण, रथ, उषा, मनोरंजनाची साधनं, सिंहासन अशा बऱ्याच गोष्टी होत्या. त्याच्यामध्ये सोन्यापासून बनवलेल्या काही छोट्या छोट्या मूर्तीही सापडल्या. त्यापैकी तूतनखामेन यांच्या ममीवर लावलेला मास्क सगळ्यात जास्त मौल्यवान आणि किमती होता. सोनं आणि रत्नांचा वापर करून बनवलेल्या या मास्कची साधारण किंमत ही साधारणतः अठरा कोटी रुपये इतकी आहे. त्याच थडग्याच्या बाजूला एक कोरीव लेख होता. त्याच्यावरती असं लिहिलं होतं की जो कोणी फारोंच्या शांततेला भंग करेल त्याला मृत्यूच्या पंखांनी गाठलं जाईल. आणि पुढची काही वर्ष या कथित शापाने एकामागून एक असे संशोधकांचे बळी गेले. या शापाचा पहिला आणि सर्वात मोठा बळी ठरले लॉर्ड कार्नरवॉन, जे हार्वर्ड कार्टरसोबत संशोधन करत होते आणि संपूर्ण टीमला पैसेही पुरवत होते. थडगे उघडल्याच्या फक्त पाच महिन्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. कारण पण खूप क्षुल्लक होतं. काय तर त्यांना डास चावला. दाढी करताना त्यांच्या जखमेला इन्फेक्शन झालं आणि त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. आता याचा राजा तूची कसा संबंध लावायचा, तर लॉर्ड कॉर्नरवॉनला डास चावून जिथं जखम झाली होती तशी सेम जखम राजा तूचच्या मम्मीच्या गालावर जखम होती. इतकंच नाही तर जेव्हा कॉर्नरवॉन गेले तेव्हा संपूर्ण कैरो शहराची अचानक लाईट गेली होती. या एका घटनेमुळे जगभरातील मीडियाने हा शाप उचलून धरला आणि एकच खळबळ उडाली. आणि झालंही तसंच. कॉर्नरवॉनच्या मृत्यूनंतर थडग्यात प्रवेश केलेल्या आणि तपासात सहभागी झालेल्या अनेक लोकांचा एकामागून एक गूढ मृत्यू झाला.
जॉर्ज जे गोल्ड, जे लॉर्ड कार्नारव्हॉन यांचे मित्र होते, त्यांनी थडग्याला भेट दिल्यानंतर त्यांना अचानक ताप आला आणि त्यांचा मृत्यूही झाला. थडग्याच्या तपासात कार्टर यांना मदत करणारे जे रेडिओलॉजिस्ट होते त्यांचाही किंवा थडग्याच्या दाराचे सील तोडण्यात जे इजिप्शियन अधिकारी सहभागी होते त्या सगळ्यांचा असाच अचानक मृत्यू झाला होता. सुमारे वीस ते बावीस लोकांचा थडगे उघडल्यानंतरच्या दशकात गूढ परिस्थितीत मृत्यू झाला. आता मृत्यूचं कारण काहीही असो, पण त्यांची वेळ आणि त्यांचा अचानक झालेला मृत्यू या गोष्टी हा कथित शाप सिद्ध करण्यासाठी पुरेशा होत्या. सध्याच्या आधुनिक युगात याच्या मागचं सायन्स शोधलं गेलं. वैज्ञानिक तज्ज्ञांच्या मते हे थडगं तीन हजार दोनशे वर्ष बंद होतं. त्यामुळे या बंद हवेमध्ये बरेच जीवाणू, बुरशी आणि विषाणू जंतू वाढले असणार आणि जेव्हा संशोधकांनी या थडग्यामध्ये प्रवेश केला तेव्हा श्वासामार्फत हे घटक त्यांच्या शरीरात गेले असणार. ज्या लोकांना दम्याचा किंवा श्वसनाचा आजार होता त्यांच्यासाठी हे विषारी घटक मृत्यूचे कारण ठरले. काही संशोधकांच्या मते तर थडग्यामध्ये वापरलेले काही प्राचीन रंग किंवा मिनरल्स हे रेडिएशन उत्सर्जित करतात, ज्यामुळे जास्त काळ काम करणाऱ्यांना धोका असू शकतो. त्यामुळे मीडियाने याला उगाच शापाचं रूप दिलंय असं या वैज्ञानिकांचं म्हणणं आहे. शाप जर खरा असेल तर थडग्याच्या आत ज्यांनी सगळ्यात जास्त काळ काम केलं ते हॉवर्ड कार्टर मात्र या शापापासून वाचले. कसे काय, हे सुद्धा एक रहस्यच बनून राहिले. हॉवर्ड कार्टर यांनी सोळा वर्ष थडग्यामध्ये काम केल्यावर एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये त्यांचा नॅचरल कारणामुळे मृत्यू झाला. अनेक इजिप्शियन अभ्यासकांचं असंही मत आहे की कार्टर यांनी कधीही थडग्यातील राजा तूतच्या ममीला थेट स्पर्श केला नव्हता. ज्यांनी ज्यांनी ममीला स्पर्श केला त्यांच्यासाठीच हा शाप होता. आता हा शाप होता की अपघात या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळाले नाहीये. पण एका एकोणीस वर्षाच्या अल्पायुषी राजाच्या थडग्याने सुमारे दोन डझन संशोधकांचा बळी घेतला. हाच इतिहासामधला राजा तूतचा शाप आहे. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.